नागपुरातल्या रामदास पेठेत झालेल्या अपघातावरून राजकारण सध्या सुरू आहे. भाजप अध्यक्ष chandrashekhar bawankule यांचा मुलगा संकेत बावनकुळे हा मोटारीत होता, मात्र ती मोटार त्यांचा ड्रायव्हर चालवत होता हे पोलीस तपासात सिद्ध झालंय. तरीही विरोधक या मुद्द्यावरून राजकारण करताना दिसत आहेत. संकेतचे वडील राजकारणी आहेत म्हणून त्यांना टार्गेट करणं चुकीचं असल्याचं विधान काँग्रेसचेच आमदार विकास ठाकरे यांनी केलंय. तसंच शिवसेनेच्या सुषमा अंधारे या मुंबईत बसतात, अपघात माझ्या मतदारसंघात झालाय, मला माहिती आहे इथे काय झालं ते, असं म्हणत ठाकरे यांनी अंधारेंना टोला हाणलाय. तसंच पोलिसांवर कोणताही दबाव नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. पहा विकास ठाकरे काय म्हणतायत.
नाही, माझं इथेच म्हणणं आहे की याची निष्पक्ष चौकशी व्हावी.
नागपुरातल्या
ती चौकशी काल कुठपर्यंत केली पोलिसांनी आणि त्यामध्ये जे तथ्य मिळालं, जे फुटेज मिळाले त्यानुसार त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु कुठल्याही प्रकारे कोणीही सुटला नाही पाहिजे आणि जर नसेल तर त्याच्यावर अन्यायही नाही झाला पाहिजे, त्याचं राजकारण नाही झालं पाहिजे. जर असेल तर सोडायचं नाही, नसेल तर हा राजकीय पक्षाचा आहे म्हणून त्याला बदनाम करायचं नाही. मला वाटतं हे एकच आपलं सामाजिक बांधिलकी म्हणून व्हायला पाहिजे. परत चंद्रांना म्हटलं होतं की तुम्ही कोणाला सोडायला नाही पाहिजे आणि त्या पद्धतीनुसार माझ्या मतदारसंघातली घटना असल्यामुळे मी लक्ष ठेवून होतो सातत्यानं, कोण कोण होते, कुठे होते, पोलीसला जी माहिती आहे ती माहिती मला सुद्धा आहे, कुठे बसले होते, कुठून निघाले, काय झालं नंतर त्या हा पूर्ण घटनाक्रम माहीत आहे. आणि या घटनाक्रमामध्ये मी सुद्धा या मुद्द्यावर आलो आहे की संकेत बावनकुळे हे गाडीत बसले होते, गाडी चालवत नव्हते, गाडी अर्जुन हावरे हा व्यक्ती चालवत होता. मी याची शहानिशा केलेली आहे, फुटेज पाहिले आहे आणि मला वाटते की आता जे झालं ते दुर्दैवी घटना आहे आणि याच्यावर जास्ती राजकारण करून काही मिळणार नाही आहे. जर संकेत बावनकुळे असते तर काँग्रेस पक्ष चुपचाप बसला नसता गाडी चालवणारे, हे सुद्धा मी सांगून जातो.
आपण तपासावर समाधानी आहात का? म्हणजे आतापर्यंत तपास ज्या दिशेने सुरू आहे त्यावर?
आतापर्यंत जे मला माहिती मिळाली, जे फुटेज मिळाले, जिथे जिथे मी इन्क्वायरी केली त्याच्यावर मी समाधानी आहे. परंतु याच्यानंतर अजून काही येईल समोर त्याबद्दल मला सांगता येत नाही. परंतु आतापर्यंत जो तपास झाला आहे तर मला वाटते की पोलीस योग्य रीतीने चालू आहे आणि आम्हाला भीती होती की पोलीस दबावाखाली तपास करेल, परंतु नागपूर पोलिसांनी कुठल्याही दबावाला न बाळगता काल गाडी जप्त केली, त्यांना बोलावलं, सगळे बयान घेतले आणि त्याहून त्यांनी जे निष्पन्न केलं की गाडी चालवणारा व्यक्ती कोण होता त्याच्यावर दाखल झाला गुन्हा आणि हा बाजूला बसला होता, हे निष्पन्न झालं.
सुषमा अंधारे आरोप त्यामध्ये केले की संकेत बावनकुळे हाच गाडी चालवत होता. आजही त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले का त्याच्यावर कारवाई झाली नाही सुषमा अंधारे यांच्या नावावर.
नाही, मला वाटतं की सुषमाताई तिकडे राहतात, मी नागपूरचा, पश्चिम नागपूरचा आमदार आहे. ही माझ्या मतदारसंघातली घटना आहे आणि बाकी सगळ्या नेत्यांपेक्षा जास्ती लक्ष देणं माझं काम आहे, कारण की मी यांच्या विरोधी पक्षात आहे आणि मी ती लक्ष देऊन होतो. आणि जर कुठे संकेत बावनकुळे गाडी चालवताना दिसला असता तर त्याला कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडलं नसतं.
आपण अगदी सुरुवातीपासून सांगता, पूर्ण घटनाक्रम मला माहिती आहे. नेमकं काय, म्हणजे तुम्ही पण पूर्ण यंत्रणेवर लक्ष ठेवून होता सगळ्या घडामोडीत, नेमकं काय आढळलं तुम्हाला? काय?
सर, फक्त बावनकुळे यांच्या मुलाचा मेडिकल रिपोर्ट व्हायच्या.